सन्माननीय गीता काळेताई यांच्या एवढ्या वर्षांच्या अथक सामाजिक कार्याची दखल घेऊन ब्लॅक पँथर पक्ष यांनी दिलेल्या ठाणे जिल्हा महिला आघाडी संघटक पदावरती संधीबद्दल त्यांचे रिपब्लिकन नेशन न्यूज तर्फे हार्दिक अभिनंदन. जय भीम, जय शिवराय, जय शाहू, जय जिजाऊ. आज ब्लॅक पँथर ठाणे जिल्ह्याच्या वतीने आम्ही आमच्या सर्वांच्या लाडक्या आणि ठाणे जिल्ह्यामधील रणरागिणी अशी ओळख असलेल्या, बऱ्याच दिवसांपासून म्हणण्यापेक्षा बऱ्याच वर्षांपासून सामाजिक चळवळीमध्ये अगदी स्वतःला झोकून दिलेल्या अशा कार्यकर्त्या गीता काळेताई यांचं ब्लॅक पँथर पक्षाच्या वतीने आज अभिनंदन करण्यात येत आहे आणि त्यांच्या समाजकार्याची दखल घेऊन त्याला एक सन्मान देण्यासाठी आणि या चळवळीला आणखी बळ मिळण्यासाठी तसेच महिलांवरती ज्या काही समस्या आहेत त्यावरती आवाज उचलण्यासाठी आणि त्यांना सशक्त करण्यासाठी अशा अनेक कारणास्तव आज आम्ही अतिशय स्वाभिमानाने आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की याच ठाणे जिल्ह्यातील रणरागिणीला म्हणजेच आयुष्यमानिनी गीता काळेताई यांना ब्लॅक पँथर महिला आघाडीच्या ठाणे जिल्हा मुख्य संघटक या पदावरती नियुक्त करण्यात आलेले आहे. त्यासाठी ब्लॅक पँथर पक्षाच्या ठाणे जिल्ह्याच्या वतीने आम्ही सगळे पदाधिकारी त्यांचे ब्लॅक पँथर या कुटुंबामध्ये स्वागत करत आहोत. त्यांच्या पुढील कार्यासाठी त्यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देत आहोत. आणि काही कारणास्तव ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा सुदिती पवारताई येऊ शकल्या नाहीत, तसेच महासचिव आयुष्यमानिनी स्मिता वानखेडेताई त्या देखील वैद्यकीय कारणास्तव येऊ शकल्या नाहीत, परंतु सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आज गीताताईंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आमचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय आयुष्यमान सुभाष देसाई साहेब यांच्याशी देखील ताईंच्या नियुक्तीबद्दल चर्चा झालेली आहे आणि साहेबांनी देखील ताईंना मनपूर्वक अभिनंदन केलेलं आहे आणि शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. तर परत एकदा ताईंच्या आम्ही या कुटुंबामध्ये मनपूर्वक स्वागत करत आहोत आणि ताई, तुम्हाला पुढच्या तुमच्या यशस्वी वाटचालीसाठी आणि प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठीच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय भीम, जय संविधान. आणि थोर समाजसेवक आपले सुधारक फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर धारणेवर मी स्वतः महिला आघाडी म्हणून माझी जी नियुक्ती केलेली आहे कल्याणपूर्वमध्ये, तर त्याबद्दल मी ब्लॅक पॅन्थर यांच्या वतीनं आपले संस्थापक सर सुभाष देसाई साहेब तसेच वरिष्ठ सर्व वरिष्ठांचे मी मनपूर्वक धन्यवाद आणि आभार मानते, असाच माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल. आणि खास करून अजय कांबळे सर हे गेले कित्येक वर्ष झालं मला बघतात, काम करायची माझी पोचपावती, पण आज त्यांची ज्ञान केंद्रात आमची समोरासमोर भेट ही एक माझ्यासाठी अविस्मरणीय क्षण आहे. आणि हे ते मला नियुक्तीपत्र देण्यात आले, हा माझ्यासाठी बाबासाहेबांनी हक्क दिला तो माझ्यासाठी खूप मोठा योगदान आहे. आणि त्यांच्या विचारधारेवर मी सर्व काम आणि जी मला जबाबदारी दिली त्याची मी जाणीवपूर्वक कोणत्याही आर्थिक मदत कोणाची न घेता समाजसेवा करत राहीन आणि ह्याची मी गॅरंटी देते. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
जय भीम. आपल्या ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या नियमानुसार आपण ताईंना जे नियुक्तीपत्रक दिलेलं आहे त्यामधील मजकूर आपल्या सर्वांसमोर मी ठाणे जिल्हाध्यक्ष अजय कांबळे वाचून दाखवत आहे. अभिनंदनीय निवड प्रति गीता शैलेश काळे, त्यांच्या घराचा पत्ता येथे दिलेला आहे आणि पत्रकामधील मजकूर असा आहे: या आदेशाद्वारे आपणास सूचित करण्यात येते की ब्लॅक पॅन्थर पक्षाने आपल्या अंतःकरणातील समाजकार्याची तळमळ पाहून आपली निवड ठाणे जिल्हा मुख्य संघटक महिला आघाडी या पदावर केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार व कार्याची प्रेरणा घेऊन पक्षाची वाटचाल सुरू आहे. आपण सर्वांनी पीडितांच्या न्याय हक्कासाठी कार्यरत राहूया, जागृतीचा विस्तव सतत तेवत ठेवूया, अन्यथा भविष्यकाळ आम्हास कदापि क्षमा करणार नाही. आपण प्रत्येक कार्य काळजीपूर्वक करा, सतत संपर्कात राहून संघटित राहा आणि शाखा विस्तार करून पक्ष वाढीस सहकार्य करा. आपल्या निवडीस व कार्यास आमच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपण पक्षविरोधी अथवा पक्षाला बाधा येईल असे कोणतेही कृत्य करण्याचे नाही याची देखील जबाबदारी स्वीकारावी. धन्यवाद. जय भीम.
जय महाराष्ट्र सर्वांना, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. मी स्वाती उत्तम सकबोर, I foundation महिला आघाडी यांच्यातर्फे सौ गीता काळे यांना ठाणे जिल्हा मुख्य संघटक महिला आघाडी तर साठी त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीस खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वाती अमर सोनवणे. आज सौ गीता शैलेश काळे यांची ब्लॅक पॅन्थर ठाणे जिल्हा मुख्य संघटक महिला आघाडी या पदावर नियुक्ती केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. त्यांनी असंच काम करत राहावं. या पहिलेही खूप काम केलं आहे त्यांनी. मानवी हक्क अभियानमध्येही त्यांनी खूप काही महिलांना जोडले गेलेत. आत्ताही या पदावर असूनही त्या खूप लोकांना, खूप महिलांना त्या एकत्र जुटीने परत एकत्र करतील, यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते, त्यांचं अभिनंदनही करते. धन्यवाद.
ब्लॅक पॅन्थर पक्षाचे कल्याण शहर उत्तर भारतीय विभाग अध्यक्ष राजाराम गुप्ता यांनी देखील ताईंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांचे अभिनंदन देखील केले.